Happy birthday to you, happy birthday to you.
दिलू बघा पहिल्यांदा बाहेर बघते. दिलू काय बघते बाहेर? दिलू कोण दिसते तुला बाहेर? बघूया आपण. कोण आहे दिलू बाहेर? काय दिलू बसली. तिला जरा हाईटवर बसवलं आहे बघा. पहिल्या ह्याच्यावर बसवलं तर दिसत नव्हतं, तिला हाईटवर बसवलं आहे. आणि ऊन, तिला कसं ऊन खायला आवडतं, ऊन घेते आमची दिलू आहे ना. मुंबईला होती तेव्हा पण ऊन खायची ना तू दिलू? तर भीती काय वाटते कबूतर नाही आले माझ्याकडे. जर कबूतर दिसले ही बाई उडी मारणार. पिलू झाला बाहेर बघून? बघा तिकडे ते बंद केलं, मग इकडे टर्न करून झाली. आणि तुम्हाला इथे दाखवतो बघा, जरा तुम्ही जरा जवळ आलात ना ते हे बघा आपल्या ट्रान्सपोर्टमध्ये सर्व आता प्लास्टिक निघाल्यामुळे सर्व घाण झालेलं आहे. आता हे बिफोर आहे आणि आता तुम्हाला मी आफ्टर दाखवतो बघा. तुम्ही आता बघायला हे बघा बिफोर आणि आफ्टरमध्ये चेंज वाटतंय की नाही. तर हे काय केलं मी, हे मी कधी कोणाचं बघितलेलं माहिती आहे काय, ताई आपल्या घरी अशीच मला तिने आयडिया सांगितली, ताई अशी करायची. तर आपण काय घेतलं, नॉर्मल आपला जो हँडवॉश असतो तो एकदम व्यवस्थित प्रकारे त्याला साबण लावलं आणि पुसलं, मग चांगल्या पाण्याने पुसलं आणि मग आपल्या सुक्या कपड्याने पुसलं, ते एकदम चकाचक झालं. ते काय इकडे काय मी कोणतं फॉर्म्युला लावलं नाही आहे, आपला नॉर्मल कोणता हँडवॉश घ्या, नाहीतर भांडीचं साबण घ्या, नाहीतर कपड्याचं साबण घ्या. म्हणजे ते क्लीन झालं बघा, डस्ट लागली होती ना वरतून, मग नवीन झालं. हे बघा इकडे हे काय आहेत, हे आपले डंबल्स आहेत ना, डंबल्स माझ्या मुंबईचे विक्रोलीमध्ये हे डंबल्स ठेवले होते. मी जेव्हा फिटनेस ट्रेनर म्हणून होतो तेव्हा मी घरी करायचो आणि क्लायंटच्या घरीसुद्धा न्यायचो. विक्रोलीच्या घरी असल्यामुळे कसं Ratnagiri up down, Vikhroli up down असल्यामुळे ते मला कधी वापरायला नाही मिळाले. तर आता हे मी HOMESTAYमध्ये घेऊन जातो, म्हणजे आपल्या बंगल्यात घेऊन जातोय. तर तिथे तर मी पण वापरणार आहे, पण तुम्ही गेस्ट म्हणून आलात आणि तुम्हाला तुमचा दिवस जर वेस्ट नाही घालवायचा असेल, म्हणजे जिम करणारे भरपूर आवडीने जिम करतात, तर तुम्ही हे माझे डंबलसुद्धा येऊन वापरू शकता. ही एक प्लेट 2.5 किलोची आहे. असे माझ्याकडे किती प्लेट्स आहेत, 1 2 3 4 5 6, कमीत कमी 14 प्लेट्स आहेत माझ्याकडे.
हे सर्व पुसून ठेवतोय. आणि त्यासोबतच अजून एक दाखवतो बघा तुम्हाला. इथे माझ्याकडे बघा, हे पायात घालायचं असतं, म्हणजे लेग रेस करताना हे वजन असतं, वजन, तर हे सुद्धा आहे. आणि त्यासोबतच माझ्याकडे कॅटल पण आहेत बघा दोन. ही आहे आपली 6 किलोवाली आणि हे आहे आपलं 8 किलोवालं. ह्याला आपण व्यवस्थित पुसून घेऊया. हे कसं वापरायला सुरुवात करायला हवी. चला इथे आता हे काय करते,
घावण्याचे तांदूळ धुवते.
घावणे.
हा, घावण्यासाठी तांदूळ आणलेत ना, त्याला 2-3 पाण्याने चांगले धुवायचे, असं काळा पाणी निघून जातो त्याचा. मग
ओके, तर इथे बघा घावण्याची प्रिपरेशन होत आहे. आणि आज माझा हॅपी बर्थडे आहे.
Happy birthday to you.
इकडे केक पण आणलेला आहे.
Cake cutting करणार आहोत आम्ही.
येस, आणि बाहेर हे गाडी.
केक कटिंग होते बघा आमचं.
आज 13 ऑगस्ट आहे आणि आज माझा बर्थडे आहे. इकडे बघा केकवरती माझंच नाव लिहिलं आहे का बघा. काकी कोणाचं नाव लिहिलं आहे?
हा, इंग्रजी काय मला वाचता येते बाळा.
तुझंच नाव आहे
काय लिहिलं आहे काजल?
काय
Omkar.
हां.
हे बघा तुम्ही पण वाचा. ओके, आणि मला चॉकलेट केक आवडत नाही म्हणून मी चॉकलेट नाही आणला.
पहिले बोलायचेत ना सगळे, ओमकारचं नाव म्हणजे पप्पूचं नाव काय, पप्पूचं नाव काय, पप्पू
होय, मलाही माहिती नव्हतं.
हां, तुम्हाला माहीत नव्हतं?
पप्पू सगळे.
मला पण माहीत नव्हतं अगोदर. आम्ही आपला काकी पप्पू म्हणायचे, पप्पू ते पप्पूच.
हां चला, मला स्कूलमध्ये पण पप्पूच म्हणायचे सर्व, कॉलेजमध्ये तर नाही माहिती होतं, ओळख नव्हती एवढी.
तांदूळ छान लागले.
मस्त लागले.
एकदा डोक्यात लावला नाहीत ना बाजले ते. 5 वेळा. हां.
बस.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Omkar, happy birthday to you.
Happy birthday Omkar, happy birthday,
आधी तुझा
happy
हां, पहिला
बर्थडे आहे ना?
birthday.
तुझा घ्या.
दिल दिल्ली साफसफाई कार्यक्रम.
दिलू साफसफाई करते, अजून तयारीच करते ती,
केक एकदम सुंदर आहे,
दिलू अजून रेडी नाही झाली आहे.
बारकी
अजून
केक एकदम सुंदर आहे.
झोपले,
तयारी करते.
आता आम्ही सर्व खातो आणि नेबर्सला देतो आणि तुम्ही सर्वांनी पण
बारकी झोपले.
झोपली दोघं, झोपली.
खायला या. ठीक आहे.
सर्वांनी हॅपी बर्थडे करा पप्पूला माझ्या.
बर्थडे गिफ्ट काय द्यायचं असेल मला तर आजच्या व्हिडिओमध्ये जेवढे व्ह्युअर्स आहेत ज्यांनी कधी कमेंट पण केली नसेल किंवा कमेंट करत असतील, फक्त लिहा हॅपी बर्थडे. बघूया किती कमेंट्स येतात.
हां,
आणि ओमकार हा ड्रेस तुझा आजचा आउटफिट
नवीन टी शर्ट, नवीन शर्ट आहे.
हा शर्ट छान दिसतोय त्याला.
छान आहे ना?
छान आहे ना? Bye bye.
त्याला कॉलरचे छान दिसतात.
एक हात लो एक हात दो.
<laughs> बस.
काव्याला स्पेशली बोलवलं.
तू कधी आली काव्या स्कूल मधून?
5:15ला.
बघा कधी किती पण असलं ना, तुम्हाला एक सांगतो, बर्थडे कोणाचाही असला ना, लहान मुलं जर आजूबाजूला असले ना त्यांना बोलवाच, त्यांना भरपूर आशा असते.
5:15ला आली. होय, मजा येते. बरोबर.
बरोबर. अरे ती बाजूला पण एक मुलगी आहे ना, तिला पण आपण देऊन येऊया.
हो,
काय नाव आहे तिचं? चिमणी
शिवन्या.
शिवन्या.
नाही, काऊ.
शिवन्या.
<laughs>
काऊ तुझं नाव आहे ना?
हा.
ते
तिला शिवू बोलता, शिवू.
तर सर्वांना नमस्ते. तर आज बघ आपला गोल्डन रूम बुक झाला आहे आणि आज माझ्या जरा कपड्यांना अवॉइड करा, कारण आज मी आता क्लिनिंग मोडवर आहे. तर गोल्डन रूम रेडी आहे की नाही जरा आपण चेक करूया सर्वांनी जाऊन. हे बघा, सर्व आपण जेवढे बाहेर घेता आले तेवढे घेतलेले आहेत आणि जरा हे आपण इथेच ठेवूया. आणि काही वस्तू मी आणले ते तुम्हाला दाखवतो, पण आतमध्ये दाखवतो तुम्हाला आता. पेस्टिसाईड करून, पेस्ट कंट्रोल करून 4 दिवस झालेले आहेत. आणि जर मी आता रूमच्या आतमध्ये जातो आहे, बघा लाद्या बिद्या सर्व पुसलेल्या आहेत व्यवस्थित आणि फॅन मी चालू करून गेलो होतो जस्ट आताच. तर जर मी आतमध्ये जातो आहे तर नॉर्मल एकदम, काही वाटत नाही. आणि तुम्ही क्लीन विचाराल, काही किडे, इन्सेक्ट्स किंवा बाकी काय तुम्हाला असं वाटेल तर नाही, एकदम चांगल्या प्रकारे आपलं क्लीन झालं आहे. बघा आपले आज बुकिंग आहे 2 माणसांची आणि आपण वॉशरूम पण सर्व क्लीन केलेलं आहे बघा. आणि मी एक्झॉस्ट पण सर्व चालू करून गेलो होतो, फॅन बिन सर्व. आता तुमच्या सर्वांसाठी तर तुम्हाला असं वाटेल की हा आपला गोल्डन रूम रेडी झाला आहे, पण गोल्डन रूम आता रेडी झालेला नाही अजून. आता काय काय पेंडिंग आहे ना मी तुम्हाला सर्व दाखवतो बघा. सध्यापुरती तरी रूम काही असं झालेलं आहे. आपण तुम्हाला माहिती असेल तर आपण आपल्या झुंबरचे कलर्ससुद्धा बदलू शकतो. हा दुसरा कलर आणि ती 3 कलर आहेत बघा, हा तिसरा कलर. सेम आपण ट्यूबलाईटचेही लाईट्स बदली करू शकतो इकडे. ह्याला आपण गोल्डन रूम कन्वर्ट करू शकतो. बाबा हा गोल्डन आहे, ते जर आपल्या नॉर्मल ट्यूबलाईट्सचा रंग कसा असतो तसा आहे, तर ते सुद्धा आपण चेंज करू शकतो. बघा हा आता झाला पूर्ण गोल्डन रूम. ब्लँकेट दिलेलं आहे, 2 माणसांचं टॉवेल, शॅम्पू आणि साबणसुद्धा आम्ही चांगल्या कंपनीचं देतो बघा. ते हे सर्व दिलेलं आहे. अजून त्यानुसार आता आपण जर रूममध्ये बघायला गेलो तर ही सर्व पण अरेंजमेंट करायची आहे. आणि बाकी काय काय पेंडिंग आहे ते तुम्हाला आता दाखवतो बघा. बघा मोस्टली एंट्री आम्ही इथून देतो. जर आपले गेस्ट येतात आहे तर सर्वात आधी मिसिंग आहे तर आपला पायपुसणी, जे आपण इथे ठेवतो, पायपुसणी नंबर 1, म्हणजे असं आपण पाय पुसून आतमध्ये गेलो. त्यानंतर आम्ही एक पायपुसणी इथेसुद्धा ठेवतो, म्हणजे बाहेर जाताना किंवा इथून आत बाहेर गेलं. जर तुम्ही नॉन AC घेतलात, नॉन AC घेतल्यावर तुम्ही इथून पण एंट्री करू शकता, म्हणजे हा डोर असा ओपन असतो. जर AC असेल तर हा डोर आम्ही बंद करतो. आणि तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, जिथे आम्ही हे गोंते कपडे लावलेले आहेत इथे आम्ही कडप्पाची शीट, म्हणजे कडप्पाचा दगड असून आपलं ते उभं बसवणार आहे, म्हणजे ती एरियासुद्धा आम्ही पॅक करणार आहे. पण ते कधी करणार आहे, जेव्हा खाली लादी लावायला येणार. आपण ग्राउंड फ्लोअरला पण सर्वीकडे बाहेर अंगणात सर्व लाद्या लावायच्यात आपल्याला, आणि ते पाऊस गेल्यानंतरच किंवा पाऊस कमी झाल्यावरती पॉसिबल आहे. इवन आजसुद्धा पाऊस कमी आहे बघा.
पण जर सिमेंटचं काम करतो तर 1-2 दिवस जरा पाऊस कमी पाहिजे. त्यासोबतच इथे पण तुम्हाला एलिव्हेशन दिसतील, म्हणजे हे जो गॅप आहे ना, गॅप तो फील केला जाईल असा, इकडे असे उभे कडप्पे लावले जातील. ओके, तर हे आपलं काम नंबर 2. आणि त्यासोबतच जर आपण वॉशरूममध्ये जातो आहे तर वॉशरूममध्ये जातानासुद्धा आपल्याला पायपुसणी लागणार आहे. ती पायपुसणी आपण वॉशरूमसाठी इथे ठेवली. आणि बाकी हे 2 तुम्ही मला एक्स्ट्रा आणले नाही, एक्स्ट्रा काहीच आणले नाही, मी सर्व मोजून आणलेले आहेत. त्यासोबतच आपले गेस्ट इथूनसुद्धा एंट्री करतात. तर हे मला वाटतं दर 6-6 महिन्यांनी मला हे आणले पाहिजेच, कारण ते यूज होतात ना भरपूर. मग असे काही गोष्टी आहेत जे क्लिनिंगचे कपडे आहेत ते मी नंतर काढणार आहे. तर हे झालं 1. आता हात चांगले धुवून घेतो आणि तुम्हाला आता वॉशरूममधून दाखवतो काय चेंजेस करायचे आहेत. ओके, इकडे मी आता गिझर चेक केलं, गिझर व्यवस्थित आहे. त्यासोबतच इकडे आपल्याला बघायला पाहिजे जे आपण बाथरूम फ्रेशनर लावलं होतं ते सुद्धा संपलेलं आहे. जे नळाचं फिल्टर असतो ते सुद्धा चेक करायला लागतं, कारण त्याचं पाणी फिल्टरमध्ये जर घाण अडकली असेल तर पाणी स्लो येतो. हे बघा, थोडंसं काही ना काही कचरा असतोच. आणि जर आपण आता हे काढलं तर पाणीचा फ्लो बघा, आपण बादलीत भरून घेऊया. म्हणजे हे सर्व कामं आपल्याला असतातच आतमध्ये, आणि दर 3 दिवसांनी हा फिल्टर साफ करावा लागतो. आणि जर तुम्ही आता ह्याचा फ्लो बघाल ना, ह्याचा फ्लो बघा फक्त किती कमी आहे बघा. तर हे आपल्याला ओपन करायला लागणार. हे जर ओपन केलं की आपल्याला समजतं बघा फ्लो किती आहे बघा. हे क्लीन करायला लागतो आपल्याला. ओके, आता बघा मी वॉशरूममधून बाहेर आलो तर मी इथे सुद्धा नजर टाकतो. मी त्यांना सांगून ठेवलेलं की प्रत्येक मिरर जेव्हा पण क्लिनिंगला जाईल तर मिररसुद्धा साफ पाहिजे. आणि त्यासोबतच कॉमोड पण व्यवस्थित साफ आहे आणि मला तो एंड व्यवस्थित साफ पाहिजे जिकडे आपलं पाणी जातो. तर सर्व पाणीचा फ्लो व्यवस्थित आहे. इवन आपल्या ज्या बालड्या, आम्ही 2 बालड्या ठेवलेल्या बघा, बालडी नंबर 1 आणि इथे बालडी नंबर 2 नाही आहे बघा. बोलण्यातच मी तुम्हाला माझं करेक्शन केलं. तर इथे बालडी नाही आहे. 2 टेबल ठेवलेले आहेत मोठे छोटे, पण 2 मग पण आहेत, पण 2 बालडी नाही. ओके, तर आम्हाला एक सजेशन दिलं होतं की तुम्ही टिश्यू पेपरसुद्धा ठेवा. तर आजपासून मी टिश्यू पेपरसुद्धा ठेवायचा ट्राय करेल, पण इकडे बालडी नाही. त्यासोबतच आता इथे बघा आपलं डस्टबिन आहे आणि बॅगसुद्धा नवीन लावलेली आहे. आणि डस्टबिनच्या पाठीसुद्धा मी चेक करतो की क्लीन आहे की नाही. ओके, क्लीन आहे. बाकी सर्व एकदम व्यवस्थित क्लीन आहे. आणि हे मला क्लीन वाटत नाही. ओके, आणि इवन मला केटल क्लीन वाटत नाही, तर आपण हे दोन्ही क्लीन करूया. इथे बघा, आमचे स्टाफ क्लिनिंग तर करताच, पण एक सुपरविजन पाहिजेच, कारण कधी कधी क्लिनिंगमध्ये काय काय गोष्टी राहतात. लादी तुम्ही बघाल, बेडशीट बघाल, ब्लँकेट बघाल, एकदम साफ आणि एकदम मस्त आहेत.
आणि आता आपण इथे येऊया. बघा, आपण जिकडे केटल ठेवतो, चमचे ठेवतो आणि बाकी इतर काही गोष्टी ठेवतो, हे सुद्धा साफ पाहिजे. तर माझ्या हिशोबाने ह्याच्यावरती थोडा परत फडका फिरवला पाहिजे, कारण थोडंसं ते क्लीन वाटत नाही. ओके, आता हा सेक्शन मला क्लीन वाटतो आहे. I guess ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल, पण जर तुम्ही प्रत्यक्ष बघाल तर क्लीन आहे की नाही ते फरक समजतं. ओके, तर हे बघा, हे पण प्रॉपरली क्लीन झालेलं आहे. आणि हे सेट होतं तरी ते जॉईंट सेट होतं, मी त्यांना सेपरेट करायला लावलं, कारण मी बोललो मग हे कधी आपल्या कन्व्हिनियन्सने हलवतासुद्धा येतं. तिथे गेलं तर तिथून यायला अडचण होते, म्हणून हे साईडला ठेवलं. म्हणजे इथे आपलं केटलसुद्धा राहतं आणि ह्याचं काय सामान ठेवायचं असेल तर तुम्ही ह्याच्यातसुद्धा ठेवू शकता. बघा, तर इथे बघा आपण ठेवतोय आपली साफ केलेली केटल. ओके, त्यासोबतच आपलं स्पून होल्डर आणि ग्लास होल्डर. स्पून होल्डर आणि ग्लास होल्डर आहे तर ग्लासेस तर लागणार आहे त्याच्यामध्ये एक, आणि हे पण आताच फ्रेशली धुवून आणलेले ग्लासेस आहेत. त्यासोबतच इथे आपण साखरसुद्धा ठेवतोय. बघा, साखर, आणि आपण ठेवणार इकडे आपले टी बॅग्स आणि मिल्क पावडर, म्हणजे अमूलचे ते आहेत ते. आणि त्यासोबतच आपण तीनसाठी देतो तर आपण 3 ग्लासेस तर ठेवणार आहे बघा व्यवस्थित सर्व. आणि मध्ये आपण ठेवणार आहे त्याच्यासाठी चमचे. आपलं फायनल अरेंजमेंट काही असं दिसतंय. केटल आहे, आपण साखर ठेवलेली आहे, आपलं अमूलचं आपण काय म्हणतो त्याला डेअरी क्रीम, आणि आपलं कोणती कंपनी आहे ही ताजची आपली डिप्टी ठेवली, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे ठेवलेले आहेत. त्यासोबत 3 माणसांसाठी, जर जास्त माणसं असेल तर जास्त ठेवतो, 3 आणि 3 चमचे. तर ही झाली इकडची अरेंजमेंट. आता ह्याच्यात बघूया अजून मी काय काय आणलेलं जे आपल्याला पाहिजे असेल इथे. तर ह्याच्यातून आता निघत आहे जे ह्या रूममध्ये नाही, ते कसं खालच्या रूममध्ये गेलो ना तेव्हा समजलं की इथे गुड नाईट नाही. बघा, आम्ही गुड नाईटसुद्धा देतो आणि गुड नाईट आम्ही इथे लावतो. ओके, गुड नाईट येस चालू आहे आणि बॉटलसुद्धा फिल करून दिलेली आहे. मला सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की मी भरपूर बघितलं, गोल्डन रूमची किटॅग काढली तर सर्वच बंद होतं, पण ट्विन रूममध्ये माणसं सर्वात जास्त ते ऑन करूनच ठेवतात I guess. कारण गोल्डन आणि सिल्वरपेक्षा मी हे का बोललो, गोल्डन आणि सिल्वरपेक्षा ट्विन 1 आणि ट्विन 2मध्ये ते जास्त प्रमाणात संपतं आहे. म्हणजे दर I guess आठवड्याभर 5-6 दिवसातच ते संपतं. गोल्डनमध्ये 15 दिवसात, कारण गोल्डनची चावी काढून आपण जातो तर सर्व लाईट्स बंद होतात. पण आपण खाली की टॅग सिस्टम केलेलं नाही आहे, जे मी करणार आहे ट्विन 1 आणि ट्विन 2मध्ये, कारण फॅनचा पण आवाज येतो कधी कधी, काय काय म्हणजे चालू ठेवून जातात. तर इथे अशी सिस्टम आहे. आणि तुम्हाला डिम लाईट पाहिजे रात्री तर तुम्हाला एक झिरो बल्बसुद्धा दिलेला आहे, जो तुम्ही काढून हे बघा असं तुम्ही काढू शकता, तिथेसुद्धा लावू शकता.
ओके, तर अशी सिस्टम. आणि इवन तुम्हाला जर रात्री डीम लाईट पाहिजे असेल तर ही बघा, ही सुद्धा आहे. आणि तुम्हाला मेंटेनन्समध्ये सांगतो बघा, इथे तुम्ही जर लाईट बघाल, प्रॉपरली बघाल, I guess इकडे भरपूर लाईट्स म्हणून तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. जर मी या दोन झुमर आणि या दोन लाईट्स बंद केले तर तुम्ही डिफरन्स बघा. इथे लाईट आहे, हे बघा, इथे मध्ये लाईट बंद झालेली आहे. तर हे पडतं आपल्या मेंटेनन्स वर्कमध्ये. आणि तुम्हाला सांगायचं आहे की ह्याच्या बाहेरची स्ट्रीप लाईट मी एकदा बंद होती, आता ही पण मला चेंज करावी लागणार, कारण थोडीशी बंद, आता जर ऑलमोस्ट अजून थोडी बंद झाली की ही सुद्धा बदलायला लागणार. म्हणजे दर वर्षाला ही चेंज, I guess he change करावी लागते. आणि याचं अजून एक रिझन आहे, मुंबईमध्ये लागत नसेल पण गावी कसं फ्लक्च्युएट होतं, इकडचे बल्ब्स जातात, इकडचे ट्यूबलाईट्स पण अर्धे पेटतात, कारण करंट सप्लाय कसं प्रॉपर नसतो. आणि हा सुद्धा बल्ब गेलेला आहे, बाकी सर्व चालतात आहे. आणि 2-3 कमेंटमध्ये मी डाऊट बघितलं होतं की तुम्ही इन्व्हर्टर नाही आहे का, तर आपल्याकडे इन्व्हर्टर आहे. ओके, आणि कोणती लाईट भेटली इथे? गोल्डन रूममध्ये एक फॅन, एक ट्यूबलाईट, चार्जिंग पॉईंट, बाथरूमची लाईट आणि सेम कंडिशनमध्ये सिल्वरमध्ये हे सर्व इन्व्हर्टर म्हणजे बॅकअप आहे. लाईट गेली तरी 2-3 तास का 7 ते 8 तास सॉरी हे चालू राहणार. आणि ह्याच्यामध्ये पण ते लास्टचे 2 बल्ब आहेत ना, ते चालू राहतील. ओके, तर एवढी सर्व सोयी आपण केलेल्या आहेत. आणि त्यासोबतच आपण ACचा रिमोट, आता हा गोल्डन रूम AC आहे का नॉन AC ते पण आपल्याला माहीत नाही, ते सांगतील त्या प्रकारे मग आपण इथे रिमोट देऊ. रिमोट दिल्यावरती AC पण मी परवा चालू करून बघितलं होतं. आता बाकीचं तुम्हाला दाखवतो इकडे काय काम पेंडिंग आहे ते अजून. नंतर आपलं काम असतं की आपण हे ओपन करून बघावं. क्लीन तर त्यांनी केलेलं असेल बघा, हँगर्स पण आम्ही व्यवस्थित आणि भरपूर दिलेले आहेत, तर हे पण सर्व व्यवस्थित क्लीन आहे. ओके, क्लीन आहे, क्लीन आहे. तर हे सर्व चेक करणं पण आपलं काम असतं. त्यासोबतच आता हे सर्व मला अडचण घेऊन बाहेर जायची आहे आणि इथेसुद्धा थोडीफार अरेंजमेंट करून द्यायची आहे मला. सुगंध तर एकदम छान येतो आहे आणि आतमध्ये आपले जेव्हा गेस्ट येतील तेव्हा त्यांनासुद्धा आवडेल ते. कुठे लावूया इकडे, कुठं लावलं होतं मी लास्ट टाईम लक्षात येत नाही आहे. आपण इथेच त्याला हँग करूया. येस, आणि फ्रेग्रन्स येत आहे, मला लगेच समजलं फ्रेग्रन्स येतो आहे ते, आणि जरा छान वाटतं. हे पण सर्व सजेशन्स होते. आणि इथे बघा हँडवॉश पण आपण फील केलेलं आहे आणि आपलं हँडवॉश इकडे वेगळ्या प्रकारचा, इकडे प्रेस केलं की इकडे येणार. आणि आपल्याला इथे सजेशन आली आहे की इथे आपल्याला टॉवेल ठेवायचं आहे, म्हणजे हँडवॉश झालं की आपण इकडे टॉवेल धुवू शकतो हाताने. म्हणजे त्यांनी काय सजेशन दिलं आहे की सारखं सारखं मग बाहेर येऊन आपण टॉवेलला पुसू ना, मग तुमचे टॉवेलसुद्धा खराब होणार नाही. म्हणजे हे आपण टॉवेल जे दिलेले असतात ना त्याला पुसलं जातं. अजून काय आहे आपल्या ह्याच्यात सिक्रेट?
येस, अजून 2-3 गोष्टी आहेत. इथे बघा, इथे मी आणलेलं आहे तेल. आता तुम्ही बोलाल तेल कशासाठी, तर हे जे आपले कड्या आहेत त्याच्यात थोडं थोडंसं हलकं तेल टाकतो, म्हणजे ते जरा व्यवस्थित होतील. आणि त्यासोबतच इथे मी आता मारत नाही आहे, हे मी आपले गेस्ट आल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो फ्रेग्रन्स आहे एकदम सुंदर आहे. येस, 5 सेकंदाच्या गॅपनंतर जो सुगंध येतो ना तो एकदम सुंदर आणि एकदम छान वाटतो. पण कोणकोणत्या गेस्टला विचारूनच मी मारतो, कारण कोणाकोणाला आवडतं तर कोणाकोणाला ॲलर्जीज असतात, म्हणून मी विचारून मारतो, म्हणजे त्यांना जरा चांगलं वाटतं. तर अशी सर्व क्लिनिंग आहे. आता आपण वळूया आपल्या बाहेरच्या टेरेसकडे. आणि अजून एक डाऊट होता की हा टेरेस फक्त गोल्डन रूमसाठी आहे का, तर नाही, हा टेरेस गोल्डनसाठी पण आहे आणि सिल्वरसाठी पण आहे. फक्त रूल असा आहे की ट्विन 1 आणि ट्विन 2 म्हणजे खालचे रूमवाले वरती येऊ शकत नाही, हा रूल आहे. म्हणजे गोल्डन आणि सिल्वरमध्ये बरोबर ह्याचा म्हणजे इक्वली डिवायडेड आहे. आणि जर तुम्ही प्रायव्हेट घेता तर तुमचंच झालं सर्व. ओके, आता झुला पण आपला इकडेच ठेवलेला आहे. वरच्या टेरेससाठी फर्स्ट गेस्ट आहे, तर सर्व अरेंजमेंट आपण सुरुवातीपासून करायला हवी आहे. आणि त्यासुद्धा तेव्हा बघा हे सर्व जे आपण दोऱ्या लावल्या ते सुद्धा मला सर्व काढायचे आहेत.
कुठे चाललाय तू एवढा रेडी होऊन?
आता बघा, आपल्या ओळखीवाल्यांचं एक फंक्शन आहे ना, म्हणजे त्यांचं रिलेशन पण आहे आणि बिझनेसमध्ये पण रिलेशन आहे. बोलतात ना, इधर का भी पहचान है, लड़की वाले भी पहचान के है, लड़के वाले भी पहचान के है, असं झालंय ते. दोन्ही ओळखीचे आहेत. तर मला फक्त एवढंच सांगा की आज मी दिसतो कसा आहे.
वा वा, शेट शेट माणूस, मस्त छान दिसतोय.
हां, आणि आता मी बरोबर 83 किलोपासून ते 77 किलोपर्यंत आलेलो आहे.
Very good, keep it up.
म्हणून ते एक जरा हे शर्ट बीट पहिला मी हेच जे ड्रेस आहे ना, मी बरोबर माझी गाडी जेव्हा घेतली होती 2 जानेवारीला, तेव्हा मी हे घातलं होतं, मला लक्षात आहे.
हो,
त्यावेळी ना मला जरा असं असं वाटत होतं, पण आता हे जरा ह्याला अल्टर करायची वेळ आलेली आहे आता.
<laughs> पण छान दिसतोयस, छान दिसतोयस.
पण एकदम कसं वाटतंय, काही फंक्शन्स असतात जे आम्ही व्लॉग नाही करू शकत, कारण तो त्यांचा फंक्शन असतो, पण आपण इन्व्हायटेड असतो.
बरोबर.
तर मी फक्त एकटा चाललो आहे, मम्मी काजल सर्व घरी असणार आहे, आपापलं रुटीन सांभाळणार आहे. आणि चला, आणि तुम्हाला एक दाखवतो, मला घालायचे होते हे कपडे, हे सिल्कवाले आणि ते, पण ते इस्त्री नसल्यामुळे ह्याच्यावरती आलो. चला, येस, आता तुम्हा सर्वांना पण नेतो, या सर्वांनी जाऊया.
पण हे पण छान दिसतंय.
चला, येस.
वॉलेट घेतलं?
कधी कधी कसं गाणं ऐकून ड्रायव्हिंग करणं एकदम रिलॅक्स वाटतं. सहजा मी तर ऐकत नाही, पण जेव्हा एम्प्टी रोड असेल, म्हणजे आपल्याला माहिती आहे की या रोडवर ट्रॅफिक नाही, तर त्यावेळी मी असे माझे जे आवडते गाणे ते मी लावतोच. तेरे आगे ही मैं हारा किया तूने क्या सर, ये दिल का राज कहता हूँ मैं, जब जब सांसें लेता हूँ तेरा ही नाम लेता हूँ, ये तूने क्या किया.